गोंदिया शहरातून हरविलेले मोबाईल तांत्रिक पद्धतीने हस्तगत करून एक्कावन्न मोबाईल केले मूळ मालकांना परत. गोंदिया शहर पोलिसांची दमदार कामगिरी. गोंदिया शहर पोलीस स्टेशन हद्दीतून मागील दोन महिन्यात वेगवेगळ्या ठिकाणाहून वेगवेगळ्या कंपनीचे अँड्रॉइड मोबाईल हँडसेट हरविल्याच्या तक्रारी गोंदिया शहर पोलीस स्टेशन येथे प्राप्त झाले होते. सदर तक्रारीचे गोंदिया शहर पोलीस स्टेशनचे ठाणेदार पोलीस निरीक्षक किशोर पर्वते यांनी गंभीर दखल घेत त्यांना अधीनस्थ त्यांच्या अधीनस्थ गुन्हे प्रकटीकरण शाखेचे अंमलदार यांना मार्गदर्शन करून हरवलेल्या मोबाईलचे शास्त्रोक्त पद्धतीने शोध घेण्याबाबत आदेशित केले. त्या अनुषंगाने गुन्हे प्रकटीकरण शाखेचे अंमलदार पोलीस शिपाई अशोक रहांगडाले यांनी हरविलेल्या मोबाईलचे केंद्र शासनाच्या सेंट्रल इक्विपमेंट आयडेंटिटी रजिस्टर या अप्लिकेशन पोर्टलवर हरविलेले मोबाईलचे अर्ज अपलोड करून गोंदिया शहर डीबी पथकासह पोलीस स्टेशन हद्दीतून हरविलेले चार लाख साठ रुपयांचे एकूण एक्कावन्न मोबाईल शोधून काढले. सदर मोबाईल दिनांक एकोणतीस जून दोन हजार पंचवीस रोजी गोंदियाच्या उपविभागीय पोलीस अधिकारी रोहिणी बानकर व गोंदिया शहर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक किशोर पर्वते, सहाय्यक पोलीस निरीक्षक हनवते, पोलीस उपनिरीक्षक डोंगरवार यांच्या हस्ते मूळ मालकांना परत करण्यात आले. मोबाईल मालकांना त्यांचे हरविलेले मोबाईल त्यांच्या हाती परत येताच त्यांच्या चेहऱ्यावरील आनंद द्विगुणित होऊन समाधान व्यक्त करण्यात येत आहे. गोंदिया शहर पोलिसांच्या या उल्लेखनीय कामगिरीचे जिल्ह्यात सगळीकडेच कौतुक होत आहे. सदर कामगिरी गोंदिया शहर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक किशोर पर्वते, डीबी पथकाचे पोलीस हवालदार कवलपाल सिंग भाटिया, दीपक रहांगडाले, सुदेश टेंबरे, सतीश शेंडे, निशिकांत लोंदासे, प्रमोद चव्हाण, पोलीस शिपाई अशोक रहांगडाले, दिनेश बिसेन, सुभाष सोनवणे, मुकेश रावते, राकेश बंजारे, सोनू नागपुरे, प्रमोद शेंडे तसेच सायबर येथील योगेश रहिले, रोशन येरणे यांनी केली आहे. प्रतिनिधी न्यूज रिपोर्टर सुरेश जिपकटे, ZEE India चोवीस तास, गोंदिया.